आता आजचा जो निकाल आहे तो माझ्या मते भारतीय लोकशाही सुदृढ करण्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचा निकाल आहे. आत्तापर्यंत अँटी डिफेक्शन लॉबद्दलचे जे निकाल लागले म्हणजे ते छोट्या राज्यांमध्ये नॉर्थ ईस्टमध्ये लागलेले आहेत. मोठा असा निकाल हा पहिल्यांदाच आत्ता इथे येतो आहे. पंच्याऐंशी साली ज्यावेळी राजीव गांधींनी दहावं शेड्यूल बावन्नावी घटना दुरुस्ती करून घातलं त्यावेळी पक्षांतर केल्यामुळे राजकीय भ्र भ्रष्टाचार वाढतो आणि राजकीय भ्रष्टाचारातून इतर भ्रष्टाचार वाढतो, म्हणून इथे आपण त्याला बंद केलं पाहिजे हा हेतू ठेवून या ठिकाणी हा कायदा केलेला आहे. आता दुर्दैवाने झालं आहे काय की हा कायदा भक्कम करण्याच्या ऐवजी त्यातनं पळवाटा शोधण्याचं कार्य जास्त होतं आहे, राजकीय पक्षांकडनं पण होतं आहे आणि वकिलांकडनं पण होतं आहे. त्यांना याची जाणीव नाही आहे की यामध्ये आपण भारताच्या लोकशाहीचं फार मोठं नुकसान करतो आहे. तेव्हा जेव्हा पंतप्रधान अतिशय पॉवरफुल होतात त्यावेळी पंतप्रधान सिस्टीम निर्माण होते आणि मग असं होतं की बाकी सगळे म्हणजे स्पीकर असो, त्यानंतर गव्हर्नर असोत, पार्लमेंट असो, हे सगळं एका राजकीय दृष्टिकोनातून काम करायला लागतात. वस्तुस्थिती अशी आहे की स्पीकर काय किंवा गव्हर्नर काय यांनी अंपायरसारखं काम करावं अशी अपेक्षा असते. आणि तेच बरोबर आत्ता मला म्हणायचं आहे की आता हे जे स्पीकर निर्णय देतील हा अंपायरसारखा देणं आवश्यक आहे. इंग्लंडमध्ये तर स्पीकर झाल्यानंतर पक्षाचा राजीनामा देतात आणि ते पुन्हा जेव्हा निवडणुकीला उभे राहतात त्यावेळी त्यांच्या विरुद्ध कोणी उभं राहत नाही, म्हणजे ते अनऑपोज निवडून येतात आणि त्या ठिकाणी अंपायरसारखं काम करतात. त्याचप्रमाणे स्पीकर मतदान करत नाहीत, त्याचप्रमाणे त्यांनी राजीनामा दिला तर ते डिस्क्वालिफाय होत नाहीत. या अनेक गोष्टी या ठिकाणी येतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की आजचा निर्णय जो आहे तो निर्णय लागल्यानंतर मी त्याचं जास्त विश्लेषण करीन, परंतु या ठिकाणी मी फक्त एवढंच सांगेन की या निर्णयावर भारताची लोकशाही किती मजबूत होणार हे ठरणार आहे.
हो.
नार्वेकरांनी जज म्हणून बोलणं चुकीचं आहे ते म्हणताय, ते काय मुद्दा आहे तुमचा?
सर, एक मिनटं फक्त, एक.
सर बोला, सर बोला.
अरे, एकच मिनटं फक्त, एक मिनिट. अरे
नार्वेकर जे तुम्ही म्हणताय चूक आहे, माध्यमांना बोलणं.
नार नाही नाही कसं असतं स्पीकरच्या बाब मी नार्वेकरांवर टीका करे, माझा व्यक्तीवर मला काही रस नाही अजिबात.
हां, एक मिनिट.
राज्यघटनेप्रमाणे जी व्यक्ती अंपायर म्हणून काम करते म्हणजे स्पीकर म्हणून काम करते त्या व्यक्तीनी ज्याच्यावर आरोप आहे त्याला भेटता येत नाही, त्यामुळे त्यांना मुख्यमंत्र्यांना निश्चित भेटता येणार नाही. आणि त्या व्यक्तीनी मीडियासमोर जायचं नसतं, कुठलाही निर्णय देण्याच्या आधी त्याचं विश्लेषण मीडियासमोर करायचं नसतं.
हा, एक मिनिट
तुम्ही निर्णय दिल्यावर मीडिया त्याचं विश्लेषण करेल.
नाही नाही नाही.
आणि त्यामुळे मुख्य मुद्दा असा आहे की हे एथिक्समध्ये बसत नाही अजिबात.
अरे नाही,
विलिनीकरण होऊ जर अपात्र झालं तर, शिंदे जर शिंदेसोबतचे आमदार अपात्र झाले तर विलिनीकरण शक्य आहे का भाजपमध्ये?
ते नाही म्हणतायत, नाही म्हणतायत.
तसं करता येऊ शकेल?
नाही नाही आता जर का शिंद्यां शिंदे जर का डिस्क्वालिफाय झाले मुख्यमंत्री तर ते सरकारच पडलं ना.
ते सरकारच पडलं. आणि शिंदे डिस्क्वालिफाय झाले याचा अर्थ ते चाळीसच्या चाळीस लोक डिस्क्वालिफाय झाले. ते डिस्क्वालिफाय झाल्यानंतर विलिनीकरणाचा प्रश्नच येत नाही काही. त्यांना पुन्हा निवडून येईपर्यंत ते डिस्क्वालिफाय होतात किंवा या आत्ताची मुदत संपेपर्यंत ते डिस्क्वालिफाय होतात. आणि ते त्या क्षणापासून ज्यावेळी त्यांनी डिस्क्वालिफिकेशन आहे दीड वर्षापूर्वी तेव्हापासून ते डिस्क्वालिफाय झालेत. तेव्हा विलिनीकरणाचा प्रश्नच येत नाही इथे काही.
एक मुद्दा असा तुम्ही म्हणालात की जजनं माध्यमांसमोर बोलणं चुकीचं आहे, पण ते ऑलरेडी बोलले, तर अशा परिस्थितीत त्यांच्यावर काही
नाही नाही काही नाही करता येत. जज जज जेव्हा चुकतो तेव्हा त्याच्यावर काही करता येत नाही. जजनी चुकीचा निर्णय जरी दिला त्याच्या विरुद्ध अपील करता येतं, जज पर्सनल जज विरुद्ध काही करता येत नाही.
पण जजने असं वागणं नैतिकतेला धरून नाही ना कायद्याच्या.
ते मी आधीच सांगितलं की मी नैतिकतेबद्दलच बोलायचं ठरवलं तर जजनी आरोपीबरोबर बोलणं चुकीचं आहे आणि जजनी माध्यमांबरोबर बोलणं चुकीचं आहे, हे मी कालपासून सांगतोय.
Thank you.